जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचे आपला मास्टर या यूट्यूब चॅनलवर. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण रायगड जिल्हा पोलीस शिपाई दोन हजार चोवीस मध्ये झालेल्या पेपरचा सामान्य ज्ञान आणि मराठी व्याकरणवर आलेले एकूण त्रेचाळीस प्रश्न बघणार आहोत. मित्रांनो, हे पेपर आपण सराव पेपर म्हणून बनवत आहोत, तर सर्वांनी उत्तर देण्याचा प्रयत्न करायचा आणि स्वतःला चेक करायचा आहे की आपला किती अभ्यास झालेला आहे. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. तयार आहात तर चला सुरू करूया. पहिल्या नंबरचा प्रश्न, दोन फेब्रुवारी सोळाशे एकसष्ट रोजी छत्रपती शिवाजी महाराजांनी उंबरखिंडीचा लढाईत कोणाचा पराभव केला? ऑप्शन आहे ए कारतलब खान, बी सिद्दी मसूद, सी इनायत खान आणि डी अफजल खान. उत्तर देण्याकरिता आपल्याकडे पाच सेकंद आहे आणि सर्वांनी उत्तर देण्याचा प्रयत्न करायचा आहे. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए कारतलब खान. दुसरा प्रश्न, दोन हजार एकवीस पासून कोणता पक्षी याला रायगड जिल्हा पक्षी म्हणून मान मिळालेला आहे? ए हरियाल, बी सातक, सी सातभाई, डी तिंबोटी खंड्या. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी तिबोटी खंड्या. तिसरा प्रश्न, रायगड जिल्ह्यातील डॅश डॅश ही सर्वात मोठी खाडी आहे. ए धरमतरची खाडी, बी वसईची खाडी, सी मनोरेची खाडी आणि डी तेरेखोलची खाडी. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए धरमतरची खाडी. चौथा प्रश्न, रायगड जिल्ह्यातील महाड व पुणे जिल्ह्यातील भोर या दोन ठिकाणांना जोडणारा घाट कोणता? ए वरंधा घाट, बी आंबेनळी घाट, सी घोणसे घाट, डी कशेडी घाट. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए वरंधा घाट. पाचवा प्रश्न, भीरा जलविद्युत प्रकल्प रायगड जिल्ह्यातील कोणत्या तालुक्यात आहे? A Mangaon, B Mhasala, C Karjat, D Sudhagad. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए मानगाव. सहावा प्रश्न, सरखेल कान्होजी आंग्रे यांचा मृत्यू कधी झाला? ए सा चार जुलै सतराशे एकोणपन्नास, बी पाच जून सतराशे एकोणतीस, सी चार जुलै सतराशे एकोणतीस आणि डी पाच जून सतराशे एकोणपन्नास.
बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी चार जुलै सतराशे एकोणतीस. सातवा प्रश्न, रायगड किल्ल्यावरील जय विजय बुरुज हे कोणत्या ठिकाणी आहेत? ए नाणे दरवाजा, बी चिल दरवाजा, सी महादरवाजा, डी राजसदर. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी महादरवाजा. आठवा प्रश्न, भारतात राष्ट्रीय उत्पन्न मोजताना कोणता कालखंड हे वर्ष मानले जाते? ए एक जानेवारी ते एकतीस डिसेंबर, बी एक ऑक्टोबर ते तीस सप्टेंबर, सी एक जुलै ते तीस जून आणि डी एक एप्रिल ते एकतीस मार्च. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी एक एप्रिल ते एकतीस मार्च. पुढचा प्रश्न, भारतीय राज्यघटनेतील खालीलपैकी कोणते वैशिष्ट्य ब्रिटिश राज्यघटनेतून घेतलेले नाही? ए सरकारचे संसदीय स्वरूप, बी सरकारचे मंत्रिमंडळ स्वरूप, सी कायद्याचे राज्य, डी समवर्ती सूची. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी समवर्ती सूची. दहावा प्रश्न, भारतीय राज्यघटनेचे एक्कावन्न अ कशा संबंधित आहे? ए मूलभूत कर्तव्ये, बी मूलभूत हक्क, सी मार्गदर्शक तत्वे, डी राष्ट्रपती. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए मूलभूत कर्तव्ये. अकरावा प्रश्न, कोणत्या कायद्याने गव्हर्नर जनरल हा व्हॉइसरॉय म्हणून ओळखला जाऊ लागला? ए अठराशे अठ्ठावन्न, बी एकोणावीसशे सत्तावन्न, सी अठराशे एकसष्ट, डी एकोणावीसशे एकोणावीस. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए अठराशे अठ्ठावन्न. बारावा प्रश्न, बारडोली सत्याग्रह डॅश डॅश यांच्या नेतृत्वाखाली झाला. A Sardar Patel, B Mahatma Gandhi, C Vinoba Bhave, D Mahadev Desai. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए सरदार पटेल. तेरावा प्रश्न, भारत छोडो चळवळीत डॅश डॅश यांनी सातारा येथे समांतर सरकार स्थापन केले. A Nardev Shastri, B Umaji Naik, C Nana Patil, D Ganpatrao Kathele.
बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी नाना पाटील. पुढचा प्रश्न, लंडनमध्ये इंडिया हाऊसची स्थापना डॅश डॅश यांनी केली. A Lala Hardayal, B Shyamji Krishna Varma, C Swatantryaveer Savarkar, D Subhash Chandra Bose. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी श्यामजी कृष्ण वर्मा. पुढचा प्रश्न, कोणते डॉक्टर आंबेडकरांचे वृत्तपत्र नव्हते? A Harijan, B Mooknayak, C Samta, D Prabuddha Bharat. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए हरिजन. सोळावा प्रश्न, महाराष्ट्रातील किती जिल्ह्यांचा सीमा कर्नाटक राज्यात लागून आहे? ए पाच, बी सहा, सी सात, डी आठ. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी सात. सतरावा प्रश्न, डॅश डॅश या सरोवराची निर्मिती उल्कापातामधून झालेली आहे. A Chilka, B Lonar, C Sambhar, D Pulicat. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी लोणार. अठरावा प्रश्न, खालीलपैकी कोणते खनिज लोह खनिज नाही? A hematite, B limonite, C lignite, D magnetite. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी लिग्नाइट. एकोणावीसवा प्रश्न, डॅश डॅश या किल्ल्याला ब्रिटिश लोक पूर्वेकडील जिब्राल्टर म्हणत असत. A Janjira, B Karnala, C Raigad, D Lingana. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी रायगड. वीसवा प्रश्न, कोकण रेल्वे मार्गावर सर्वात जास्त लांबीचा बोगदा डॅश डॅश ठिकाणी आहे. A Karbude, B Malvan, C Rajapur, D Vengurla.
बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए करबुडे. एकवीसवा प्रश्न, महाराष्ट्रातील पहिले जलविद्युत केंद्र कोणते? A Veer, B Radhanagari, C Koyna, D Khopoli. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी खोपोली. बावीसवा प्रश्न, भारताचा डॅश डॅश हा जगातील सर्वात मोठा त्रिभुज प्रदेश आहे. A Vrindavan, B Rajahmundry, C Sundarban, D Machilipatnam. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी सुंदरबन. पुढचा प्रश्न, यमुना गंगा नदीचा संगम कोठे होतो? A Haridwar, B Prayagraj Allahabad, C Agra, D Miraj. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी प्रयागराज अलाहाबाद. चोवीसवा प्रश्न, अनुध्वनी या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. ए गडगडाट, बी प्रत्यंतर, सी अनुकूल, डी अनाठाई. या प्रश्नापासून आता पुढचे प्रश्न सगळे मराठी व्याकरणाचे आहे. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी प्रत्यंतर. पंचवीसवा प्रश्न, विषाद या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. ए विश्वास, बी संहार, सी दुःख, डी सशक्त. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी दुःख. सव्वीसवा प्रश्न, अवडंबर या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. ए आशा, बी आधुनिक, सी डळमळीत, सी साधेपणा. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी साधेपणा. सत्तावीसवा प्रश्न, आठ हात लाकूड नऊ हात दलपी या म्हणीचा अर्थ ओळखा. ए मूर्खपणाची अतिशयोक्ती, बी अडाणी माणसात एखादा शहाणा माणूस असणे, सी एका संकटातून मोठ्या संकटात सापडणे, डी प्रत्येक मनुष्य आपल्या क्षमतेनुसार काम करतो.
योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए मूर्खपणाची अतिशयोक्ती. अठ्ठावीसवा प्रश्न, एका एकाला उद्देशून दुसऱ्याला बोलणे या शब्दसमूहाबद्दल एक शब्द सांगा. ए अनयोक्ती, बी तितिक्षा, सी वल्कल, डी आजागड. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए अनयोक्ती. एकोणतीसवा प्रश्न, चिखलात उमडलेले कमळ या शब्दसमूहाबद्दल एक शब्द सांगा. ए मनोहर, बी पानंद, सी मीनाक्षी, डी पंकज. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी पंकज. तीसवा प्रश्न, जसे द्राक्षांचा घड असतो तसे काजूची डॅश डॅश असते. ए जाडी, बी गाथन, सी रास, डी कुंज. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी गाथन. एकतीसवा प्रश्न, जसे कोल्ह्याची कोल्हेकुई तसा भुंग्यांचा डॅश डॅश. ए गुंजारव, बी कलरव, सी घडघड, डी भडभड. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए गुंजारव. बत्तीसवा प्रश्न, मीठ भाकर या समासाचा प्रकार ओळखा. ए इतरेतर द्वंद्व समास, बी वैकल्पिक द्वंद्व समास, सी समाहार द्वंद्व समास, डी यापैकी नाही. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी समाहार द्वंद्व समास. तेहतीसवा प्रश्न, पुढील वाक्यातील प्रयोग ओळखा. वडिलांनी मुलाला शाळेत घातला. ए क्रतु कर्म संकर प्रयोग, बी कर्म भाव संकर प्रयोग, सी क्रतु भाव संकर प्रयोग, डी भाव कर्तरी प्रयोग. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी कर्म भाव संकर प्रयोग. चौतीसवा प्रश्न, पुढील वाक्याचा काळ ओळखा. मी बरोबर सहा वाजता उठत जाईन. ए साधा भविष्यकाळ, बी पूर्ण भविष्यकाळ, सी रीती भविष्यकाळ, डी यापैकी नाही.
योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी रीती भविष्यकाळ. पस्तीसवा प्रश्न, तोंडावाटे निघणाऱ्या मूळ ध्वनीला डॅश डॅश म्हणतात. ए शब्द, बी वाक्य, सी वर्ण, डी स्वर. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी वर्ण. पुढचा प्रश्न, अलंकार ओळखा. आभाळागत माया तुझी आम्हावरी राहू दे. ए दृष्टांत अलंकार, बी रूपक अलंकार, सी उपमा अलंकार आणि डी अनन्वय अलंकार. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी उपमा अलंकार. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणता स्वर नाही? ए उ, बी अ, सी ए, डी ग. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी ग. अडतीसवा प्रश्न, जनाबाई या शब्दातील ज चा उच्चार डॅश डॅश आहे. ए दंत तालव्य, बी तालव्य, सी दंत्य आणि डी मूर्धन्य. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए दंत तालव्य. एकोणचाळीसवा प्रश्न, जेवताना कधी बोल कधीही बोलू नये या वाक्यातील कृदंत ओळखा. ए जेवता, बी ताना, सी जेव, डी जेवताना. कृदंत ओळखायचा आहे. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी जेवताना. चाळीसवा प्रश्न, खालीलपैकी धातुसाधित विशेषण ओळखा. ए काळा फळा, बी सुंदर गुलाब, सी दहा वया, डी पेटती काळी. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी पेटती काळी. एक्केचाळीसवा प्रश्न, वचन प्रकारानुसार विसंगत नाम कोणते? ए फुली, बी झुली, सी चुली, डी मुली.
योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए फुली. बेचाळीसवा प्रश्न, जगात सर्वात सुखी असा कोण आहे? या वाक्याचे विधानार्थी वाक्य कोणते? ए जगात सर्व सुखी असा कोणी नाही. बी जगात कोणीच दुखी नाही. सी जगात सर्व दुखी आहेत. डी जगात सर्व सुखी आहेत. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए जगात सर्व सुखी असा कोणी नाही. त्रेचाळीसवा प्रश्न, मराठी भाषेचे शिवाजी कोणास म्हटले जाते? A Gopal Ganesh Agarkar, B Vishnu Shastri Chiplunkar, C Kusumagraj, D Balshastri Jambhekar. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी विष्णू शास्त्री चिपळूणकर.